हिंदू हिंदू हिंदूंमध्ये फूट पाडायचं, अशी हवा होती त्या आंदोलनाची, अशी हवा. लाखो लोक मुंबईत. मग टेन्शन काय माहिती आहे का? हे जवतीन कुठीन जातीन कुठे, कोणाला कशाची ओळखायला कशाची असते. तसं मला टेन्शन येतं की येईना आता जाव कुठं, येणार सारे नाही. मग दुसरा त्याचा नेता थडग्यावर चादर चढवायला. म्हटलं अरे चादरला निघाला रे हा. काही नाही, काही जाती जातीच्या आरक्षण संरक्षणाच्या गोष्टी नाही, हिंदुत्व तोड्यासाठी निघालेला राक्षस आहे, राक्षस.
तरुण सुंदर सुंदर महिला भोगा म्हणल्याला ते छान वाटतं हे की सुंदर सुंदर महिला सगळ्या भोगल्या पाहिजे. असं म्हणणार हीच हीच पैदाशी वाटतं बहुतेक, कारण हिंदुत्व चालवतो मी कट्टरपणे, संत महंतांचं आदरसुद्धा करतो. आरक्षण मागतो म्हणजे काय आम्ही जातीवाद करत नाही, आम्ही हिंदूच आहेत ना तरी पण. कुठं कसली वाकडे तिकडे टिकले लावलेली धर्माचं तुम्हीच पगडा एकट्यानं घेतला, टिकल्या लावून हिंडणारे असते, जे सुपाऱ्या घेऊ शकते. जाताना नारळ पाहिजे, जाताना पैसे पाहिजेत, जेवायला चांगलं पाहिजे, गोरगरिबाच्या कष्टाचं कष्टाचं, कारण आणखीन बी हे रक्त पिणारेच आहेत काही जण. तिकीट पाहिजे असेल पुढच्या वेळेस कशाचं नसतं विधान परिषद लागत असेल आता आणखीन दोन टिकल्या लाव, मागून एखादी लाव इथं बरं का मागून. म्हणजे आम्ही खरा छत्रपती हिंदुत्व चालवणाऱ्याच्या महंताच्या पाठीशी आहे, आम्ही मराठी वारकरी संप्रदायाच्या ताकदीनं पाठीशी आहे.